देशाला दिशा देणाऱ्या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात मतदान करा. खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांचे महायुतीच्या कार्यकर्ता मेळाव्यात आवाहन. कल्याण लोकसभेतील कळवा आणि दिवा येथे महायुतीचे कार्यकर्ता मेळावे संपन्न. आगामी लोकसभा निवडणूक ही एका व्यक्तीची नसून देशाची निवडणूक आहे. देशाला दिशा देणारी निवडणूक आहे. त्यामुळे आदरणीय नरेंद्र मोदीजी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी मोठ्या प्रमाणात मतदान करावे, असे आवाहन कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी महायुतीच्या कार्यकर्ता मेळाव्यात बोलताना केले. कल्याण लोकसभेतील कळवा आणि दिवा येथे शनिवारी महायुतीचे कार्यकर्ता मेळावे पार पडले. या प्रसंगी घटक पक्षांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना खासदार शिंदे यांनी हे आवाहन केले. पाचशे वर्षांची प्रतीक्षा संपवून राम मंदिर उभारण्याचं काम पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांनी केलं. प्रत्येक घरात गॅस, शौचालय पोहोचवण्याचं काम नरेंद्र मोदीजींनी केलं. देशाची अर्थव्यवस्था शेवटच्या पाचातून पहिल्या पाचात आणण्याचं काम मोदीजींनी केलं. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विविध योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचल्या आहेत. शासन आपल्या दारी यासारखी योजना तळागाळात पोहोचली आहे. राज्यात महिलांना एसटीच्या प्रवासात पन्नास टक्के सवलत देण्यात आली असून ज्येष्ठ नागरिकांना पूर्णपणे मोफत प्रवास आहे. कल्याण लोकसभेसाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षात हजारो कोटी रुपयांचा निधी आला असून यामुळेच कल्याण लोकसभेचा चेहरामोहरा बदलून मतदारसंघात मोठ्या प्रमाणात विकास कामे झाली आहेत. मुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री अजितदादा पवार साहेब हे गेली दोन वर्षे पायाला भिंगरी लावून लोकांच्या सेवेसाठी फिरत आहेत. त्यामुळे राज्याच्या विकासालाही गती आल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. कुळवा येथील धर्मवीर आनंद दिघे उड्डाण पूल, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, रेल्वे स्थानकांचा विकास, सरकते जिने, पादचारी पूल, पाचवी सहावी लाईन, कल्याण शीळ रस्ता, काटई ऐरोली फ्री वे आणि बोगदा, पलावा उड्डाण पूल यासह अनेक मोठी कामे गेल्या काही वर्षात कल्याण लोकसभेत मार्गी लागली असून आता मेट्रो देखील कल्याण लोकसभेत येते, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. रेल्वेच्या सुविधा पुरवण्यासह दिव्यासारख्या स्टेशनचा कायापालट करण्याचं काम केंद्र सरकारने केलं असून रिझर्वेशन काउंटर, दिव्यात फाटक बंद करून उड्डाणपूल उभारणे अशी कामे मागच्या दहा वर्षात केल्याचं सांगत दिवा रेल्वे स्थानकात कोकणात जाणारी प्रत्येक गाडी थांबवण्यासह Diva C S T fast local, A C local सुरू करण्यासाठी आगामी काळात प्रयत्नशील राहणार असल्याचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी यावेळी सांगितले. दिव्यातले दहा वर्षांपूर्वीचे रस्ते आणि आजचे रस्ते यात मोठा फरक आहे. दहा वर्षात दिव्यातली परिस्थिती बदलली असून महायुती सरकारने मोठ्या प्रमाणात निधी दिल्यामुळेच हे शक्य झाल्याचं यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
याशिवाय चांगल्या आरोग्य सुविधा देखील मतदारसंघात पुरवण्याचा प्रयत्न केला असून उल्हासनगरमध्ये कॅशलेस हॉस्पिटल, डायग्नोसिस सेंटर, लहान मुलांसाठी I C U सुरू झाले आहे. तर डोंबिवलीत कॅन्सर हॉस्पिटल आणि सुतिकागृह यांचे काम सुरू आहे, असे खासदार शिंदे म्हणाले. ही सगळी कामे आता जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावीत आणि आदरणीय नरेंद्रजी मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी जास्तीत जास्त मतदान होऊन मतदानाची टक्केवारी कशी वाढेल यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करण्याचे आवाहन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी यावेळी केले. या मेळाव्याला सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय नामदार श्री रवींद्र चव्हाण, शिवसेनेचे मुख्य समन्वयक तथा प्रवक्ते नरेश म्हस्के, आमदार निरंजन डावखरे, शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, शिवसेना प्रवक्ते राहुल लोंढे, महिला जिल्हा संघटक लता पाटील, कल्याण लोकसभा निरीक्षक रमाकांत मढवी, ब्रह्माशेठ पाटील, दशरथ पाटील, मुंब्रा शहर प्रमुख राजन किणे, भाजपा जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे, माजी नगरसेवक नजीम मुल्ला, मनसेचे ठाणे शहराध्यक्ष रवींद्र मोरे, आरपीआयचे ठाणे जिल्हाध्यक्ष भास्कर वाघमारे, साहेबराव सुरवाडे यांच्यासह महायुतीतील सर्व पक्षांचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि देशाचं येणाऱ्या काळामध्ये हित जपण्यासाठी असणारी निवडणूक आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून तुम्हाला आम्हाला सर्वांना देशाचा पंतप्रधान योग्य असला पाहिजे आणि ते फक्त ना फक्त नरेंद्र मोदीजी असले पाहिजे. परंतु या देशामध्ये जवळजवळ अठराशे पेक्षा जास्त योजना राबवून आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी या देशामध्ये दारिद्र्य रेषेखालील असणाऱ्या संख्ये नागरिकांची संख्या पंचवीस कोटीपेक्षा खाली करून दाखवली. ही खऱ्या अर्थाने जी किमया केली आहे हे आपण लोकांना सांगितलं पाहिजे. या देशामध्ये आरोग्याची व्यवस्था सुदृढ होणं अत्यंत गरजेचं होतं. करोनाच्या काळामध्ये सर्व देश आणि जगातील असणारी परिस्थिती तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिली होती. या सर्व परिस्थितीमध्ये.
होतोय. मेट्रो जी आहे ती कल्याणमध्ये आपल्या कल्याणपर्यंत आली, त्याची देखील कामं सुरू झालेली आहेत. तर मला प्रत्येक कार्यकर्त्याला आणि पदाधिकाऱ्याला सांगायचं आहे की आजपासून आपण सगळ्यांनी, सगळ्या कार्यकर्त्यांनी, सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन जे आहे प्रचाराला सुरुवात केली पाहिजे. प्रचाराला प्रत्येक घरोघरीपर्यंत पोहोचलं पाहिजे. कालच आम्ही बैठक घेतली परांजपे साहेब, त्याच्यामध्ये जे आहे हे प्रत्येक पक्षाचे वॉर्ड निहाय, कॉर्पोरेशनचे जे वॉर्ड असतात त्या निहाय पाच लोक आपल्याला नेमायची आहेत. दोन जे आहेत हे दोन मूळ शिवसेनेमधले म्हणजे पक्षामधले, दोन महिला आघाडीमधले आणि एक युवा सेना. जर आपण पाच शिवसेनेचे, पाच भारतीय जनता पार्टीचे हे वीस लोक जे आहेत ते एकत्र मिळून काम करतील आणि जेव्हा हे वीस लोक एकत्र काम करतील तर एकही घर जो आहे तो आपला सुटणार नाही. म्हणजे आपण जेव्हा स्लीप वाटायला जातो तेव्हा असं होऊन जातं की स्लीप जे आहे ते अर्ध्या घरापर्यंत पोहोचतात, अर्धी घरं आपल्याला माहितीच नसतात. पण जेव्हा आपण असं प्रत्येकाने जे आहे हे वॉर्ड निहाय बाबा जाहीर सभा कुठे, छोटी चौक सभा कुठे घ्यायची आहे, कशा प्रकारे प्रचार करायचा आहे, कशा प्रकारे आपल्याला गल्लो. दोन हजार एकोणीस मध्ये सेहेचाळीस टक्के झालं आणि आता आपलं टार्गेट असलं पाहिजे पंचावन्न ते साठ टक्के मतदान जे आहे या मतदारसंघामध्ये जे आहे कल्याण लोकसभेमध्ये कसं होईल याच्यासाठी आपण काम केलं पाहिजे. जेवढं जास्त मतदान होईल तेवढा जास्त लीड जो आहे तो या महायुतीच्या उमेदवाराला जे आहे आणि कल्याण लोकसभेची सीट जी आहे ही मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून येईल. तर आपल्या सगळ्यांना मला असेल मोदीजींनी केलेलं कामं असतील, सरकारने केलेली कामं आहेत ही पोचवायची आहेत. प्रत्येक घरामध्ये कोण राहतो, कोण शिफ्ट झालं, कोण गावी जाणार आहे. आणि ही कल्याण लोकसभेची सीट जी आहे ही टॉप फाय मध्ये आल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आपण सगळे लोक मोठ्या संख्येमध्ये उपस्थित राहिलात आणि पुन्हा आपण सगळ्यांनी मिळून एकत्र एकत्रित प्रचाराला सुरुवात करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्रीकांत शिंदे साहेबांचं.
Loknayak news.